नमस्कार मित्रांनो, एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. Canara Bank मार्फत महाराष्ट्रात सत्तावीस विविध संवर्गातील पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी अठरा ते सत्तावीस लाख पर ॲन्युम इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आणि त्याहून सर्वात महत्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वाचे व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Canara Bank मार्फत स्पेशालिस्ट ऑफिसर पदांची वॅकन्सीज भरली जात आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची फी नसणार आहे. अठरा ते सत्तावीस लाख पर ॲन्युअल इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून W W W dot Canara bank dot com या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तुमची ऑनलाईन अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. दिलेल्या अर्जाचा विचार करून पात्र अशा उमेदवारांना ऑनलाईन टेस्टसाठी बँकेमार्फत बोलावण्यात येणार आहे. या संदर्भाच्या सर्व सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर तुम्हाला प्राप्त होणार. आता यामध्ये प्रत्येक उमेदवाराला कोणत्याही एकाच पदासाठी या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. पद तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Application developer, cloud administrator, cloud security analyst, data analyst, database administrator, data engineer, data mining expert, data scientist सारखे एकूण बावीस संवर्गातील पदं या व्हॅकन्सी मार्फत भरली जात आहे, ज्यासाठी तुमचं वय पस्तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदासाठी या ठिकाणी पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय मागितलेलं आहे. प्रत्येक पदासाठी किती टोटल व्हॅकन्सीज असणार आहे, व्हॅकन्सी कॅटेगरीनुसार कशा डिस्ट्रीब्यूट केल्या गेलेल्या आहे, याचे देखील डिटेल तुम्ही या टेबलमध्ये बघू शकणार आहे. याची जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन याबाबत सविस्तर अपडेट तुम्ही घेऊ शकणार आहात. आता उमेदवारांसाठी काही महत्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही तुमचं वय पस्तीस वर्षापर्यंत आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहे, जसं एस सी एस टी असेल तर पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनसाठी पाच वर्ष, अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं एज लिमिट या ठिकाणी तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीनुसार देखील चेक करू शकणार आहे. आणि रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी वयाची विशेष सवलत देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यानंतर खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता आता प्रोसिजर कशी असणार आहे सिलेक्शन. तर सिलेक्शनमध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे.
ऑनलाईन टेस्ट नंतर तुमची पुढची जी प्रोसेस असणार आहे ती इंटरव्ह्यू असणार आहे. ऑनलाईन एक्झाम तुमची शंभर प्रश्न विचारले जाणार आहे, शंभर मार्कला प्रश्न विचारला जाणार आहे आणि त्यासाठी दोन तासाचा अवधी दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतका मार्क तुमचा कापला देखील जाणार आहे. आता ऑनलाईन टेस्टमध्ये क्वालिफाय केल्यानंतर एका सहा प्रमाणात तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी देखील बोलवून जाणार आहे आणि त्यानंतर तुमची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो एक्झाम सेंटर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रात नवी मुंबई, ठाणे, मुंबई, नागपूर आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही ऑनलाईन फॉर्म फिलअप करताना या ठिकाणी देऊ शकणार आहात. सुरुवातीच्या काळात जॉईन केल्यानंतर दोन वर्ष तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट पिरियड असणार आहे. या पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स जर समाधानकारक असेल तर तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड देखील केलं जाणार आहे. पगार या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे, अठरा ते सत्तावीस लाख पर ॲन्युअम इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत बाकीचे बेनिफिट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. लीव्हचं प्रोव्हिजन कसं असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करता. प्लेस ऑफ पोस्टिंग म्हणजे ऑल इंडिया लेवलला तुमची पोस्टिंग कुठेही या ठिकाणी केली जाऊ शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही कॅटेगरी असेल तुमची, या ठिकाणी परीक्षा शुल्क नसणार आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती जायचं आहे. संकेतस्थळावरती दिलेल्या संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे. दिलेले डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सबमिट तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी करायचा आहे. यामध्ये संकेतस्थळाची लिंक तुम्ही बघू शकता. ही लिंक जी आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. करिअर ऑप्शनमध्ये जायचं आहे, रिक्रुटमेंट ऑप्शनमध्ये जायचं आहे, त्यानंतर recruitment project one slash two thousand twenty five ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण personal detail, educational detail, experience detail भरायचे आहे. दिलेले डॉक्युमेंट, फोटोग्राफ, सिग्नेचर तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचा आहे आणि तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या बरोबर घेऊन जायचे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. वरती गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, याची जी पीडीएफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. इथे बघू शकता document to be produced at the time of interview. हे जे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस जाताना तुमच्या सोबत घेऊन जायचे आहेत. यानंतर मित्रांनो कॅन्डिडेटसाठी म्हणजे उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. या अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचे आहे, कारण मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस थ्रू बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याचे देखील डिटेल तुम्ही लास्टला या ठिकाणी बघू शकणार आहे. जसं ॲप्लिकेशन डेव्हलपर हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो तुमची चार वर्षाची इंजिनिअरिंग दिलेल्या फील्डमधनं कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तीन वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे. जॉईन केल्यानंतर तुमचं जॉबचं प्रोफाईल काय असणार आहे हे देखील तुम्ही या प्रत्येक पदासाठी या ठिकाणी चेक करू शकणार आहे. याचप्रमाणे क्लाउड ॲडमिनिस्ट्रेटर या पदासाठी देखील चार वर्षाचा दिलेल्या फील्डमधनं इंजिनिअरिंग या ठिकाणी मागितलेलं आहे. तीन वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे.
बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी चेक करू शकणार. प्रत्येक पदासाठी काय तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, काय तुमच्याकडे अनुभव असायला हवं, तुमचं जॉब प्रोफाईल कसं असणार आहे, असे बावीस संवर्गातील पदं या वाकांश मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, याची जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेलमध्ये याबाबतचं सविस्तर अपडेट घेऊ शकणार आहात. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.